नवरा मला शोधत शोधत आलास ना, दमला. बघा कसा विषयांतर करायचं म्हटलं का लय हुशार आहे. माझ्या सासूबाई जर फोनवर काही बोलत असेल ना आणि टोमण्या मारून जर बोलत असतील ना, कोण एवढ्या दिवसानंतर न ही सिरीज काय सिरियल बघतंय. Please welcome back to my new vlog. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज आजचा खूप छान व्लॉग आहे, काही इन्फॉर्मेटिव्ह आहे. मला कमेंट्स येतात की तू आता जास्त सासरीच दिसते आणि मला एक गोष्ट पण खटकते की मी माहेरी जात नाही. मला खूप वाईट पण वाटतंय, पण मी का सासरी जाते याचं कारण मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गाईज गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आदित्य गेलाय बाहेर चिकन आणायला. आज माझ्या नवऱ्याला खायची आहे बिर्याणी. डॉक्टरने मला सांगितलं आहे की तू चिकन मटन खायचं नाही, बट माझ्या नवऱ्याला बिर्याणी खायची आहे आणि मला पण ती खूप जास्त आवडते. तर मी ती थोडीफार खाईल. थोडी खाईल म्हणजे चिकनचे पीस बाजूला काढून राईस खाईल. तरीही चिकनचा त्याच्यात रस जातोच, बट काय नाही करू शकत, कधीतरी खाऊ शकते ना, कधीतरी. तर माझ्या नवऱ्याला एवढं टेन्शन आलं, डॉक्टरने सांगितलं चिकन मटन खायचं नाही, कारण त्याला खूप जास्त आवडतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे तो नॉर्मल भाज्या जास्त खात नाही आणि मटन आणि चिकन जास्तच आवडतं. मटन सोलापूरला गेल्यावरच भेटतं, पण चिकन इथे खातो आम्ही दोघं असल्यावर. तर आज बिर्याणी बनवणार आहे. मी त्याला म्हटलं डॉक्टरने सांगितलंय खायचं नाही, मला म्हणतो काय नाही कधीतरी खाऊ शकते ना. त्याला म्हटलं म्हणूनच तुला घेऊन गेले होते मी डॉक्टरकडे, डॉक्टर समोर की डॉक्टर काय सांगतोय ऐक, बट नाही जाऊ देत, त्याला तरी कोण बनवून देणार ना. बनवते थोडीशी खाईल मी, बाकी नाश्त्याला तर नॉर्मल नाश्ताच करणार आहे. दुपारी थोडीशी बिर्याणी घेऊन जाईल आणि फ्रूट्स घेऊन जाईल थोडे, म्हणजे दिवस निघून जाईल. आणि रात्री मग दुसरं काहीतरी बनवेन. तर आदित्य गेलाय चिकन आणायला खाली. आता मी चहा बनवतीये तोपर्यंत माझं आवरले, आंघोळ वगैरे झाली आहे, कपडे धुतलेत. आता स्वयंपाकाची तयारी करायची, कांदा टोमॅटो वगैरे सगळे चॉप करून ठेवते आधी येईपर्यंत. अरे हो, मला कमेंट आली होती लास्ट ब्लॉगमध्ये मी जेव्हा बोललेली की डॉक्टरांनी मला चिकन मटन खायला सांगितलं नाही तर का, तर कारण असं आहे की माझं कोलेस्ट्रॉल हाय आहे, कोलेस्ट्रॉल ट्रायग्लिसराईड खूप हाय आहे म्हणजे, आणि जे गुड एच डी एल असतं ना ते कमी आहे माझं. तर डॉक्टर बोलले चिकन मटन खाऊ नको म्हणजे ते वाढेल, आणि कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसराईड जास्त असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, जेव्हा ते तीनशेच्या वरती जाईल तेव्हा प्रॉब्लेमॅटिक आहे, तोपर्यंत नाही. आला माझा नवरा.
मला शोधत शोधत आलास ना, दमला बाई.
हा मग खाली गेलो र, इथं कुठंच पुदिना बिदिना नव्हता.
हो का, गाडी घेऊन जायचं ना मग.
परत ये परत जा, निम्म्या रस्त्यात गेलेला असता.
अरे पायाचं ऑपरेशन झालंय रे, नको त्याला त्रास देऊ बाबा.
कांदे पण नव्हते तिथे, कांदे खाली ना घेऊन आलो.
बरं ठीक आहे, झालं. हा ते तर काय सांगत होते यार, शिट.
कांदे एवढे असताना पण कांदे आणायला लावलीस.
नाही पुरले नसते रे, पुरले नसते तेवढे कांदे.
तू काय दहा बारा कांदे वापरणार आहेस का?
छोटे छोटे कांदे आहेत आधी, त्याला बघ मोडबीड आलेत खालून, रूट्स आलेत त्याला. हम्म. आगाव. नंतर कांदे लागणार नाहीत का? मम्मी म्हटली होती गेल्या वेळेस कांदे घेऊन जा बाई, कांदे घेऊन जा बाई, पण बाई बाईचं लक्ष नसतं बिलकुल. अं, घरी साखर आलेली आहे, अं, आमचा ऊस आहे तर कारखान्यावरनं साखर आली आहे घरात, अर्ध पोतं. मम्मी म्हटली साखर घेऊन जा, ते पण विसरून आले, सगळं विसरून आले. आणि महिना झालाय गेलीच नाही माझ्या घरी. आता जायचंय, बघू. एक दिवसासाठी माझा नवरा घेऊन चाललाय, एक दिवसासाठी. जे लोक मला कमेंट करत होते किंवा रीलमध्ये ना कमेंट्स करून बोलत होते ना, सासरी जात नाही माहेरीच जाते, बघा तुमचा आशीर्वाद लागला, आता मी फक्त सासरी जाते, माहेरी जायला मला वेळ भेटत नाही. बिचारे माझे आई वडील, त्यांना डॉक्टरकडे न्यायचं असू द्या, माझ्या भावाची ट्रीटमेंट असू द्या, सगळं मला करायला लागतं ना. आता मला वेळ भेटत नाहीये, काय करू? जॉबमुळे सुट्टी नसते. आणि ते तरी बिचारे किती वेळा सुट्टी देतील मला, महिन्यातून दोन सुट्ट्या तर देतात, अजून किती सुट्ट्या द्यायला पाहिजेत. आणि त्या सुट्ट्यांमध्ये मी सासरी फिरून येते आणि घरी एक दिवसासाठी जाते आणि त्याच्यात पटपट पटपट पट कामं करते. आता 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 कसं ऐकतोय बघ.
मा मा कसलं भारी वाटायला लागलं. मी तुझं ऐकायला नाही आलो, तुला सांगायला आलो.
मग काय म्हण,
मला लय भारी वाटायला, टाकी भरली.
<laughs> विषयांतर कसं करायचं माझ्या नवऱ्याला माहिती आहे. आमची टाकी आठ दिवस झालं पाणी भरतच नव्हतं, असं इतकं करंगळी इतकं पाणी पडत होतं, ती एवढी सुद्धा भरत नव्हती. आणि अर्ध्या एक दोन तासातच पाणी संपून पण जायचं टाकीतलं, दोन तीन बादल्या पाणी भरायचं तिच्यात.
दोन दोन तीन बादल्यात भरत होत.
तर माझ्या नवऱ्याने काम केलंय, तर आता टाकी फुल भरून अशी वाहून गेली ना, तर खूप हॅपी येतो.
हा, वीस मिनिटातच.
वीसच मिनिटात ना, भारी.
हा,
बरं झालं बाबा, नाही तर टेन्शन होतं यार पाणी वापरायचं.
सगळ्यांचं वरचं पाणी सगळं खाली आता आपल्याला.
हा येऊ दे, सगळ्यांचं पाणी आपण वापरू. <laughs> बघा कसा विषयांतर करायचं म्हटलं का लय हुशार आहे. माझ्या सासूबाई जर फोनवर काही बोलत असेल ना आणि टोमण्या मारून जर बोलत असतील ना, फोन घेऊन जातो बाजूला. त्याला माहिती आहे आता ही टोमणे ऐकेल आईचे माझ्या आणि नंतर मलाच ऐकून दाखवेल, बघ अशी बोलत होती तुझी मम्मी.
लय हुशार आहे माझा नवरा. बरं जाऊ द्या, ठीक आहे. चालली आहे मी घरी, माझ्या घरची कामं पटपट आवरते. आता ट्रिपला पण जायचं आहे, त्याच्यामुळं वेळ पण नाही आहे. ट्रिपला आमचे जाणार आहेत आठ ते दहा दिवस, फॅमिली ट्रिप चालली आहे सासरकडची. तर कुठे चालली ते नंतर सांगेलच, अजून खूप टाईम आहे त्याला, पण त्याच्यामुळं मी आधी सुट्ट्या नाही घेऊ शकत, तर संडेला जाऊन येते म्हटलं जावं आणि काही कामं आहेत ती करावी. मम्मीचा चुलता खूप जास्त सिरियस आहे, तर त्यांना भेटायला, त्या आजोबांना भेटायला घेऊन जाते मम्मीला. पप्पा घेऊन जात नाही, कारण काय प्रॉब्लेम आहे, पप्पांची शुगर हाय आहे खूप आणि ते एकटे फिरू शकतात पण मम्मीला घेऊन नाही फिरू शकत. एकदा त्यांनी मम्मीला पाडलं होतं गाडीवरून, म्हणून मम्मी रिस्क घेते. डॉक्टरकडे पण ती जात नाही, किती पण आजारी असू दे घरीच काढते पण जात नाही. मी आले तरच ती काय असेल तर करते बाहेर जाऊन, नाही तर नाही जात. सो असा आहे सगळे प्रॉब्लेम. तर काय सांगू मी तुम्हाला. आता आवरते, माझा नवरा मला चिकन धुवून देणार आहे. देतोय ना?
हम्म.
द्या द्या, चहा करते मी तोपर्यंत.
हा.
बडबडच करत बसली, चहा राहिला बाजूला. लास्ट टाइम केली होती तशी छान करू यार, असं नका बोलत जाऊ.
हा.
छान म्हटलं का ते होत नाही यार छान. मग डीप असं माणूस ना असा प्रेशर मध्ये असतो, छान म्हणजे छान म्हणजे छान करायची, जशी होईल तशी.
बर बरं बरं.
लास्ट टाइम बिर्याणी केली होती, इतकी छान झाली होती, काय सांगू, इतकी भारी झाली होती ना, मला खूप आवडली. आजीला सुद्धा खूप जास्त आवडलेली. तर मला बोलतोय छान कर, लास्ट टाइम केली होती तशी. साखर आणायची लक्षात आणा साहेब.
हा, मी त्यासाठीच अर्धा किलो घेऊन आलोय फक्त.
हा, आता मम्मीने जर ब्लॉग मध्ये बघितलं ना मी साखर आणलीये, मग मला परत बडबड ऐकायला लागणार आहे.
आता डीमार्टला गेली की घेऊ साखर. चार दिवस जाईल ना ही रविवारपर्यंत.
हो, अर्धा किलो साखर जाणार नाही का आधी?
हम्म. मग मग डीमार्टला पण नाही घ्यायची, गावाकडे गेल्यावर घेऊ.
आठवडाभर जाईल. गावाकडेच घेऊ.
हा.
काल मी माझ्या पप्पांना दोन टी शर्ट घेतले पहिल्यांदा. मी पप्पांना काहीच घेत नाही, कधीच नाही घेत. मी मम्मीला घेते पण पप्पांसाठी काहीच घेत नाही. तर ह्या वेळेस मी पप्पांसाठी दोन टी शर्ट घेतलेत. अं, मी पहिले ना जेव्हा माझा पहिला पेमेंट आलेला, नाही पहिली दिवाळी होती आणि मी जॉब करत होते, तीन हजारच पेमेंट होता मला. तेव्हा मी पप्पांना ना शर्टचा कपडा घेतला होता की पप्पा शिवून घालतील. पप्पांनी तो घातलाच नाही. मग मला राग आला.
हम्म, दुसऱ्याला दिलं ना.
हा, दुसऱ्या मामा, ते मामा आहेत जवळचे आहेत ते, त्यांना दिलेला, कारण त्यांच्या मुलीचा लग्न होतं, तर ते पोशाख म्हणून दिला त्यांना. तर मला खूप राग आला. मग मी पप्पांना किती वर्ष झाले जॉबला लागून, सात आठ वर्ष झाले, काहीच नाही घेतलं, काहीच नाही. मी सगळं मम्मीला आणि ऋतूलाच घेत होते. तर ह्या वेळेस मला वाईट वाटलं की पप्पांना कधी मी काही घेत नाही. मग दोन टी शर्ट घेतले. आता बघू घालतात की नाही घालत.
त्यासोबत अजून बोलत नाही ना.
काय ऋतूसोबत नाही बोलत मी, माझ्या भावासोबत पण बोलत नाहीये.
अरे त्यासोबत
काय होतंय?
काय ना,
काय नाही होत.
हेच वापरणार आहे आता.
उन्हातलं होतं.
नाही, हेच वापरायचं.
वापर बाबा. गाईज, ही जी चिकन फिक्याची रेसिपी आहे ती माझ्या मम्मीने केलेली. आधीने सांगितलं की असं असं करा आणि त्याला खूप जास्त आवडली की तोच बनवतो चिकन फिक्क.
पहिल्यापासून मीच बनवतो.
हा मग तूच बनवतोय पहिल्यापासून.
हम्म.
आज पहिल्यांदा दाखवलं ना मी तुला करताना.
हम्म.
असं दुसऱ्याचं क्रेडिट नाही घेत मी, कळलं ना?
बर. हा.
चांगले धुतलेत, आता बघू नको त्यांच्याकडे. सिरियसली आधी
हे बघ, हे नसतं खायचं. हे बघ, हे बघ. खरं.
चांगले पीस वॉश केले ना तरी त्याला आवडत नाही, तो डबल डबल गेला करायला. बघितलं शेवटचा एक दोन तीन पीस मी धुतले होते तरी एकात काढलीच चूक की हे तू धुतलंय आणि नीट नाही धुतलेलं. धुवा धुवा पटकन काम करा, भूक लागली मला, नाश्ता करू. गाईज, मी तुम्हाला मगाशी म्हटले ना की मला मी सासरीत जाते आजकाल जास्त आणि सा माहेरी जात नाहीये, तर का जाते याचं रिझन सांगते. आमच्या घरी ना छोटं पिल्लू आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे, आमचा लाडोबा. तर आमच्या लाडोबासाठी मी खास सासरी जात असते, त्याला भेटायला, त्याच्याशी खेळायला. तर म्हणून माझं सासरी जा जाणं जास्त वाढलेलं आहे. कारण म्हणजे ना आता तो जर येणार असेल ना सोलापूरला की आम्ही जातो म्हणजे जातोच, अशी एक पण वेळ झालेली नाही गेली नाही की तो सोलापूरला गेलाय आणि आम्ही नाही आहे तिथे. आम्ही जातोच. म्हणजे ना इतकं अट्रॅक्शन, इतकं प्रेम आहे ना त्याच्या बाबतीत. आणि जितकं पण मी काय काय माझ्या मनात गोष्टी आहेत एवढ्या साठलेल्या चार पाच वर्षापासून, त्या सगळ्या गोष्टी मी त्या पिल्लूसाठी सोडलेल्या आहेत. काय माहिती का, त्याच्या त्याच्याबरोबर इतका असं कनेक्शन फील होतं ना, जितकं कनेक्शन कुणाचबद्दल फील झालं नाही माझं. तर खास त्याच्यासाठी मी सासरी जात असते. जेव्हा पण आमचा लाडू, आमचा विद्मय, आमचा सिम्बा सोलापूरमध्ये असतो तेव्हा आम्ही जातच असतो. म्हणून सासरी जाणं जास्त वाढलेलं आहे, हे कारण आहे. आणि ह्याला काहीच करू शकत नाही मी. नाहीतर मग मुंबईला मुंबईला फर्स्ट टाइम आम्ही कधी राहिलेलो आहे लग्न झाल्यापासून. नाहीतर आम्ही फक्त एकदा फिरायला गेलेलो बस इतकंच. माझी मावशी आहे, आदित्यची मावशी आहे, तरी पण आम्ही अजून त्यांच्या पण घरी गेलो नाही. ते खूपदा बोलवलं त्यांनी, बट आम्ही आमच्या पिल्लूसाठी पुन मुंबईला जाऊन राहिलेलो सुद्धा आहे.
प्रेम प्रेम खूप छान कनेक्शन फील होतं त्याच्याबरोबर, माहीत नाही का, इतकं छान. म्हणजे फोनवर जरी बोलत असेल ना तरी तो इतका छान रिस्पॉन्स देतो. म्हणजे जे जे जी माणसं त्याला जास्त जवळची वाटतात ना त्या माणसांना खूप भारी रिस्पॉन्स देतो, हसतो, गप्पा मारतो, कळतं त्याला आता सगळं. एक वर्षाचा होईल तो एकोणीस तारखेला, त्याचा बड्डे आहे. तर त्याच्या बड्डेसाठी कार पण घेतली, तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये मी दाखवलेली पण आहे त्याची कार. तर आता भेटूच एक दहा दिवसांमध्ये. मज्जा मज्जा, खूप छान वाटतं तिथे गेल्यावर, खूप हॅप्पी असते. म्हणजे पहिली मी ना तिथे सून म्हणून जायचे, म्हणजे खूप मी शांत, जास्त बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही म्हणजे जसं मी नॉर्मली राहते तशी मी नॉर्मली नव्हती राहत, असं आखडल्यासारखं असतं ना अशी फिलिंग होती. बट जेव्हापासून विधू आलाय तेव्हापासून मी जशी आहे तशी राहते, लहान मुलांसारखी हसत खेळत बागडत त्याच्याबरोबर. सगळे मला आता त्या लहान मुलांमध्येच कम्पेअर करतात, कारण मी बालिशपणा करत असते, बालिश चाळी माझे चालू असतात. तर मला खूप छान वाटतं, मी एन्जॉय करते. आमच्या पिल्लुड्याचा बड्डे आहे गाईज, खूप जास्त मज्जा आहे. ड्रेस मला सिलेक्ट करायला जमेना, मी एक ड्रेस ऑर्डर केला, ग्रीन कलरचा होता, बट मला सगळे बोलले तुला बिलकुल सूट होत नाही, तो रिटर्न केला. आता मी परत दुसरा ड्रेस मागवलाय, माहीत नाही कधी येतोय, आल्यावर तुम्हाला दाखवेल. पण मिंत्रावरून मागवलाय, छान खाली नेट आहे आणि वरती इथे वर्क वगैरे आहे. सो नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. मी मगाशी बोलले नाही ना सासरी जाते सासरी जाते बोलले, पण का जाते ह्याचं सांगितलं नव्हतं की का जाते, आणि व्हॅलिड रिझन आहे माझं ते. मोठा झाल्यावर तो स्वतःच येईल माझ्याकडे. कांदा कापतीये, रडायला यायला लागली आता मला, कांदा कापून भेटते. एवढा जवळ ओढलाय मी त्याला, तरी पण माझी हाईट कमीच पडती
काय?
गॅसला. असं टाचावर करायला लागतात मला. गाईज मी चिकन बिर्याणीसाठी हो चिकन बिर्याणीसाठी वापरते चिकन बिर्याणी मिक्स सुहानाचं.
चप्पल घालावी.
खूप छान बिर्याणी होते याने. एकदा आम्ही लकीचा बिर्याणी मसाला आणला होता, इतकी बकवास झाली होती बिर्याणी, खूपच बेकार. स्मेल खूप छान येतोय, खूप मस्त स्मेल यायला लागलाय.
काय केलं तर दाखव की जरा.
ए चल जा तिकडे.
अगं दाखव की, म्हणजे लोकांना पण विश्वास बसेल ग की पोरच करत नाहीत, पोरी पण करतात असं.
गप्पा,
हा
कोणासाठी जीव नाही द्यायची मी, कळलं ना?
दाखव की, दाखव काय केलं तर मग दाखव की.
मला नाही दाखवायचं काय केलं होतं. भाजलं इथं जोरात माझ्या हाताला, त्याचं काय?
दाखव. ते नाही ते नाही ते नाही ते नाही ते नाही. हे हे काय आहे? हे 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 हम्म ए नावाचा.
किडा चावला होता मला. नाही नाही, किडा चावला होता आम्हाला, किडा चावला होता मला प्रेमाचा.
ए ए नावाचा. हम्म. <chuckles> भांडणं झाल्यावर रागात काय केलं ते?
काही करू दे, मी तुझं बघ.
बर.
यार गप ना आधी.
म्हणजे हे सिद्ध झालं, फक्त पोरच करत नाहीत.
पोरच प्रेमात आंधळी नसतात, पोरी पण असतात.
हा हा.
फार बावळ चढलेले असतात, गेन गेलेला असतो.
हम्म.
नाही ते मला कुणी असं डाऊट घेतलं किंवा मला जर कुणी खोटं बोलत असेल ना, मला सहन नाही होत रे, तुला सांगते, कळलं?
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
याच्यासाठी नव्हतं बोलवलं मी तुला, हात भाजला म्हणून बोलवलं होतं.
मग लावले की बटाटा कापून.
जा जा तुम्ही इथून.
यायला. जातो.
गाईज तू साईड हो जा. आपली बिर्याणी ठेवली आहे आपण शिजायला, शिजतीये. हे आधीचा आळणी रस्सा आहे इकडे, आणि मी भांडी घासत आहे, पण तुम्हाला आधी एक दाखवायचंय मला. कोण एवढ्या दिवसानंतर न ही सिरीज काय सिरियल बघतोय? आजा आणि शकलीची संपून तीन चार वर्ष झाले.
मी बघतो.
ह्या माणसाने संपल्यानंतर ना पण तीन चार वेळा बघितले असेल पूर्ण एपिसोड्स.
अरे माझ्याजवळ आता बघायला काय नाही, नेटफ्लिक्स आहे तुझ्याकडे लॉग इन. ते लॉग इन केलं की लगेच दुसऱ्या मिनिटाला मला फोन येतोय, लागट का. हॉटस्टार वरच सगळं बघून झालंय माझं.
अरे मला पाहिजे असतं म्हणून बोलते मी.
हा पाहिजे असतं. जा तिकडे.
ते तिकडे. गाईज ट्रिपची शॉपिंग चालू आहे. ही पिंक कलरची हुडी मी आधीसाठी मागवली आहे आणि मला इतकी आवडली ना, माझा नवरा मला आवडायला लागला जास्त, म्हणजे अति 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 जास्त. हिरो सारखा दिसतोय ती घालून, है ना?
मस्का मार नको पैसे ना.
मला नको तुमचे पैसे, राहू दे तुमच्याकडे. आगाव शिट्ट्या होता ते पटकन भांडी घासते आणि जाते कामावर, जॉबला. झाले माझं काम. बिर्याणी खाएंगे आज. किती मस्ती माझ्या अंगात. डॉक्टरने सांगितले खाऊ नको आणि मी उड्या मारू मारू बिर्याणी खायची आज असं करतीये. किती दिवस झाले सांगून? पंधरा दिवस झाले. हम्म, पंधरा दिवस, दहा बारा दिवस झाले असतील.
हम्म.
ठीक है, कभी कभी खा सकते, खुद को ही समझाने का.
तर गाईज, आपलं किचन सगळं सेट झालेलं आहे, सगळं वॉश वगैरे करून झालंय, भांडे घासून झालेले आहे, बिर्याणीसुद्धा रेडी झालेली आहे. टोमॅटो लॅब काय सॉरी डब्यावर घेऊन जाणार आहे. आणि हे आला कसं बसतो यार.
अरे पाय दुखत होता रे म्हणून बसलो.
काय म्हटली मम्मी?
मम्मी म्हणती स्वातीला सोडायला पाहिजे असं एकटीला, म्हणजे मुंबईला जायच्या ऐवजी नागरकोयल्याला जाईल.
अरे यार, मी कधी ट्रेननी फिरले नाही हो.
बरोबर बरोबर.
ट्रेननी नाही मी फिरू शकत, मी बसने फिरू शकते. कुठं पण जायला सांगा.
हा.
हो, लोकेशन टाकून जा, टाकून टाकून विचार विचारपूस करून करून जाणार. हसू नको बोक्या होतोय मला आगाव. तर गाईज, माझी सगळी कामं झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओचा विषय काय होता, मी का जास्त सासरी जाते, तर तुम्हाला कळलंच असेल सगळ्यांना की आमच्या पिल्लूमुळे जाते, सगळं त्याच्यामुळे होतंय, त्याच्यामुळेच मी जात आहे, त्याच्यासाठीच जात आहे. मला समोर समोरच्या <laughs> बिल्डिंगमधून एक माणूस बघतोय, मी गप्पा मारते इथे फोनवर. तर कुठे होते बघा, बापरे, मी इथे फोनवर बोलतीये आणि तिकडून एक माणूस बघतोय बिल्डिंगवरून, बिल्डिंगच्या तिथे गॅलरीमध्ये उभं राहून.
वरच.
नाही तिकडं, तिकडच्या समोरच्या बिल्डिंगमधून आले आतमध्ये लाजून मी.
हम्म.
<laughs> सो गाईज बाय बाय. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंट करून. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.